नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण चर्चा करणार आहोत की इंदापूर तालुक्यात इंदापूर विधानसभा मतदारसंघाची जी सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, इंदापूर विधानसभेला कोण उमेदवार उभा राहणार, कोण <clears throat> कुठल्या पक्षात जाणार, कोण अपक्ष उभा राहणार, या संदर्भात इंदापूर तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातच शरद पवार गटांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण प्रवेश करणार याबाबत देखील उलटसुलट चर्चा आहे. अपक्ष निवडणूक कोण लढवेल अशी अनेक <clears throat> उलटसुलट चर्चा आहे. तर त्यातच आज आपण चर्चा करणार आहोत की आप्पासाहेब जगदाळे आप्पासाहेब जगदाळे विधानसभेच्या <clears throat> रिंगणामध्ये उतरलेले, त्यांनी विधानसभेची तयारी सुरूच केलेली. तर त्यांचे कार्यकर्ते पवार साहेबांच्या भेटीला, म्हणजे <clears throat> विधानसभेची जोरदार तयारी यावरच आपला विषय आहे. तर आप्पासाहेब जगदाळे हे एक इंदापूर तालुक्यातलं एक महत्वाचं प्रस्थ आहे आणि आप्पासाहेब जगदाळे यांची राजकीय वाटचाल म्हणजे आप्पासाहेब जगदाळे यांचं जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ या नावाने त्यांचं शिक्षण संस्था आहे. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी इंदापूर तालुक्यातील <clears throat> तमाम जनतेपर्यंत आपला म्हणजे राजकीय ठसा तसंच आपली राजकारणातील इच्छा ही जनतेपर्यंत त्यांची पोहोचलेली आहे. हर आप्पासाहेब जगदाळे हे हर्षवर्धन पाटील, जे महाराष्ट्र राज्याचे अठरा वर्ष मंत्री राहिलेले हर्षवर्धन पाटील यांचे मामा आहेत. आणि आप्पासाहेब जगदाळे यांचं गाव प्रामुख्याने सराटी. सराटी म्हणजे जो बावडा <clears throat> लाके बावडा जिल्हा परिषद गण जो आहे, गट बावडा लाकेवाडी ज्याला म्हटलं जातं, तो बावडा <clears throat> जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचं गाव येतं. त्याचबरोबर <clears throat> आप्पासाहेब जगदाळे यांचे बंधू प्रदीप मामा जगदाळे हे पंचायत समितीला सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत. तर बावडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचं बऱ्यापैकी वजन आहे. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यात देखील आप्पासाहेब जगदाळे हे नाव लोकांच्या <clears throat> परिचयाचं आहे. तर आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी मिळावी म्हणून इंदापूर तालुक्यातील काही कार्यकर्ते शरद पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. तर काल त्यांनी पवार साहेब यांची भेट घेतली आणि आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी द्यावी अशी पवार साहेब यांना विनंती केली. आता आपल्याला येणाऱ्या काही काळातच दिसेल की इंदापूर विधानसभेची उमेदवारी शरद पवार गटाकडून कोणाला मिळते. पवार साहेबांच्या गटाकडून उमेदवारी मागण्यामध्ये प्रामुख्याने आप्पासाहेब जगदाळे, त्याचबरोबर प्रवीण माने आणि तिसरं नाव म्हणजे हर्षवर्धन पाटील. जर हर्षवर्धन पाटील यांनी जर पवार गटामध्ये प्रवेश केला तर त्यांचं देखील नाव चर्चेत असू शकतं. तर प्रमुख इंदापूर तालुक्यातून हे तीन उमेदवार पवार साहेबां पवार गटातून उमेदवारी मागण्यासाठी उत्सुक आहेत आणि ते ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या परीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यातच हर्षवर्धन पाटील यांनी पाठीमागच सांगितलेलं आहे, जाहीर केलेलं आहे की मी भाजप सोडून कुठेही जाणार नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचं नाव उमेदवारी मागण्याच्या ह्याच्यामध्ये कमी झालेलं आहे आणि सध्या प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे अशी दोनच नावं इंदापूर तालुक्यातून शरद पवार गटामधून तिकीट मागण्यासाठी उत्सुक आहेत आणि दोनच दो हे नेते उमेदवारीसाठी प्रयत्न देखील करत आहेत. तर इंदापूर तालुक्यातील प्रवीण माने यांना मानणाऱ्या गटातील काही कर्त्यांना कार्यकर्त्यांना वाटतंय की प्रवीण माने यांना उमेदवारी मिळेल आणि आप्पासाहेब जगदाळे यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांना वाटतं की आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी मिळेल. आप्पासाहेब जगदाळे हे एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव सालापासून राजकारणात आहेत. हर्षवर्धन पाटील यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा प्रामुख्याने मोठा वाटा आहे. परंतु पुढे जाऊन काही राजकीय वाटचालीमध्ये आपापसातल्या मतभेदामुळे आप्पासाहेब जगदाळे हे एकोणीसशे दोन हजार चौदा साली वेगळे झाले वेगळे झाले आणि त्यांनी तत्कालीन आमदार जे आहेत दत्ता भरणे यांना पाठिंबा दिला होता. दोन हजार दोन हजार नऊ साली देखील दिला होता आणि दोन हजार चौदा साली देखील त्यांनी पाठिंबा दिला होता. परंतु दोन हजार चौदा साली त्यांनी स्वतः उमेदवारी मागणी केली होती, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीस साली दत्ता भरणे यांना देखील विरोध केला होता आणि पुन्हा हर्षवर्धन पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु त्या प्रयत्नाला यश आलं नव्हतं. तर आप्पासाहेब जगदाळे यांना उमेदवारी मिळती का प्रवीण माने यांना उमेदवारी मिळती हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच कळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, इंडिया माझा, इंदापूर, पुणे.